ब्रेकनंतर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे पुणे शहरातून. आमचे प्रतिनिधी Azhar Qadri आमच्यासोबत लाईनवर जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर बातमी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत शिवसेना भवन पुणे या ठिकाणी. अ, नगरपालिकेच्या निवडणुकीचे जे आहे अ, रेस सुरू झालेले आहे आणि याच पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने आपलं पक्ष बांधणीचं कार्य हे सुरू केलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर अ, शिवसेना शिंदे गटाचे अ, गटामध्ये अ, युवकांनी मोठ्या संख्येने प्रवेश घेतलेला आहे आणि याचा मागचं श्रेय कोणाला आणि या मागची काय स्टोरी आहे ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज शिवसेना अल्पसंख्याक सेल महाराष्ट्र राज्याचे सचिव आमचे बंधू अझीमभाई यांच्या वाढदिवसानिमित्त आणि पक्ष प्रवेश सोहळा, त्याचबरोबर संघटनेमध्ये नवीन कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी देण्यासाठी आज अझीमभाईच्या वाढदिवसाप्रित्यर्थ हे नियोजन पुणे शहरामध्ये अझीमभाईंनी चांगल्या पद्धतीने केलं. त्यांचं संघटन कौशल्य, त्यांचं असलेला जनमना जनमतामध्ये असलेला संपर्क या जोरावर या महाराष्ट्र राज्याचे लोकनेते आदरणीय शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करण्याचा विडा आझमभाईंनी घेतलेला आहे. आणि त्यांनी इथं फक्त पुणे शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक समाजाला एकत्र करून त्यांच्यावर जे काही जो वंचित घटक आहे अल्पसंख्याक समाजातला, तर ह्या योजना शासकीय योजना असतील, त्याचप्रमाणे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, तर ह्या योजना ग-, ज्या खरे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं चांगलं पुण्यकर्म हे आझमभाई अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून संपूर्ण पुणे, पुणे शहर आणि महाराष्ट्रामध्ये करत आहेत. आज आपल्याला माहिती आहे की शिंदे साहेब मग कुठल्या जाती धर्माला कधी सर्वांना बरोबर घेऊन या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची गौरव आज संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे. आणि हे करत असताना अल्पसंख्याक समाजातील आमचे मित्र आझमभाई यासारखे नेतृत्व पुढे आलं आणि बाबा एक चांगलं काम सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन या संपूर्ण पुणे शहर आणि महाराष्ट्रामध्ये एक चांगलं सामाजिक काम, या त्याचे जे काही कार्यक्रम आहे, उपक्रम आहे, मग ते आरोग्य शिबिर असेल, त्यांची चेकअप असतील, मोफत कॅम्प असतील, त्याचप्रमाणे त्यांचे उपचार असेल, असं शिवसेना वैद्यकीय सहायता कक्षाच्या मार्फत हे काम गेली तीन वर्षापासून चालू आहे आणि यापुढे ते अधिक जोमाने चालू राहील. मी या त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ पुणे शहर शिवसेना, त्याचप्रमाणे शिवकामगार सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने त्यांना मनापासून त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार मानतो की असेच कार्य त्यांनी या पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्ष मजबूत करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये करावा. आमचे संपूर्ण सहकार्य आम्ही त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्याचं आम्ही या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त संकल्प करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं आपण बघितलं की अ, अझीमभाई यांचा आज वाढदिवस, या निमित्ताने अ, बहुसंख्य बहुसंख्येने या ठिकाणी युवकांनी, अल्पसंख्याक समाजाच्या युवकांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. अ, काय सांगाल सर, आज अ, एक चांगला कार्यक्रम पार पडला,
जय जय महाराष्ट्र. आज आझमभाई आझमभाईच्या वाढदिवसानिमित्त खूप अल्पसंख्याक मुलांनी शिवसेनेत प्रवेश केला, त्यांचा मनापासून धन्यवाद मानतो मी.
काय सांगाल? आज तुमचा वाढदिवस, सर्वप्रथम मी मराठीच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, काय सांगाल, एवढा मोठा अ, कार्यक्रम पार पडला या ठिकाणी, काय म्हणू आपण?
अ, पहिले तर मी पुण्याचे अ, आमचे जे पदाधिकारी आहे, अ, जे आमचे नेते आहे, त्या सर्वांचा आभार अ, मानतो. आणि अ, जसं की आम्ही एकनाथभाई शिंदे आणि आमचे माननीय प- प्रदेशाध्यक्ष सईद भैया खान, ओके, त्यांच्या विचारांवरती शिवसेनेमध्ये आम्ही स्वतः प्रवेश घेतला होता. गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही शिवसेनेमध्ये बांधणी करतोय. जसं आमचे एकनाथ शिंदे साहेब म्हणतात, ऐंशी टक्के हे समाजकारण आणि वीस टक्के हे राजकारण, तर तीच आमची आमची धोरणं आहे. आणि अल्पसंख्यक पूर्ण हम सबका भाई एकनाथ भाई के साथ में हम हमेशा खड़े हैं और हमेशा साथ में ही रहेंगे, ठीक है, यही सिर्फ बोलूंगा. और महाराष्ट्र में जितने अल्पसंख्यक लोग हैं उनको हम एक मैसेज देना चाहते हैं कि बाबा आप सब एकनाथ भाई शिंदे साहब की ताकत बनिए. ऐसा कोई मुख्यमंत्री नहीं है जो आज तक आपके घर तक पहुंचा हो. ये हमारे भाई एकनाथ भाई ऐसे हैं जो हर घर तक पहुंचे हैं, ठीक है, सबका भाई एकनाथ भाई, बस इतना ही बोलूंगा मैं. शुक्रिया.
अ, काय नाव आपलं?
इम्रान खान,
अ, कुठून आलात आपण?
हडपसर हडपसर.
अ, आता राजकीय वातावरण तापलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे आहेत अ, निवडणुका अ, लवकरच अ, होणार आहे. या पार्श्वभूमीवर तुम्ही पक्षप्रवेश केला, तुमच्या नजरेमध्ये खूप अ, पक्ष असतील, तर शिवसेनेलाच का निवडला?
सर, ॲक्च्युली बोलायचं असं आहे का एकनाथ शिंदे साहेब हे रिक्षा चालवत होते. रिक्षा चालवून आज आपले मु- उपमुख्यमंत्री झालेले आहे. तर ह्या पक्षामध्ये काही भेदभाव नाही आहे, काहीच भेदभाव नाही आहे. म्हणजे साधारणतः सा साधार साधारण माणूस हा या उपमुख्यमंत्री पदावर जाऊ शकतो. म्हणजे या पक्षामध्ये काही भेदभाव नाही आहे. आम्ही अनेक पक्ष बघितले, पण त्याच्यामध्ये खूप भेदभाव आहे. पण एकनाथ शिंदे साहेब यांचा पक्ष मला खूप आवडला आहे, त्यामुळे मी या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. धन्यवाद.
आपका नाम?
फैसल खान,
अ, कहाँ से है?
नानापेठ.
आज जो पक्ष प्रवेश हुआ, शिवसेना में आपने पक्ष प्रवेश किया, तो ऐसा बोला जाता है कि शिवसेना ये मुस्लिम विरोधी है, लेकिन आप मुस्लिम होकर शिवसेना में आज पक्ष प्रवेश किए, तो इसका क्या कारण है कि आपने शिवसेना में?
एकनाथ शिंदे साहब जो कोई धर्म को देखकर काम नहीं करते, सबके लिए काम करते हैं. इसीलिए आज हमने शिवसेना में प्रवेश किया है.
ये तो बोला तो ऐसा जाता है कि मुस्लिम विरोधी पक्ष है.
ऐसा कुछ नहीं है. हम पार्टी में अगर हमने देखे, ऐसा कुछ नहीं है. ये सिर्फ राजकारणी मुद्दा है. एकनाथ भाई सबके भाई है.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.